नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजार. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, सातारा येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 301 क्विंटलची किमान दर होता 2000 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये व सर्वसाधारण दर होता 2500 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, राहता येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 4411 क्विंटलची किमान दर होता 500 रुपये, कमाल दर होता 3100 रुपये व सर्वसाधारण होता 2400 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो, वसावे येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 14 क्विंटलची तर किमान दर होता 1800 रुपये, कमाल दर होता 2500 रुपये व सर्वसाधारण दर होता 2300 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 9093 क्विंटलची तर किमान दर होता 1400 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये व सर्वसाधारण दर होता 2200 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे मोशी येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 393 92 क्विंटलची किमान दर होता 1700 रुपये, कमाल दर होता 2800 रुपये व सर्वसाधारण दर होता 2250 रुपये. आता तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करावं, जास्तीत जास्त लोकांपासून शेअर करावं. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.